देशाच्या सर्वांगीण विकासाकरता जनतेचं सहकार्य आवश्यक, पंतप्रधानांचं बालासोर इथं प्रतिपादन. सबका साथ सबका विकास हाच आपल्या सरकारचा मंत्र असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा निर्वाळा. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसेंबाबत भाजपानं घेतली दखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीच्या दौऱ्यावर, अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता. जागतिक पातळीवर आर्थिक मंदी असली तरी भारताचा आर्थिक विकास गतिशीलच राहील असा केंद्रीय वित्तमंत्र्यांचा दावा. अहमदाबादमध्ये 2002 साली झालेल्या गुलबर्ग सोसायटी हिंसाचार प्रकरणी 24 जण दोषी तर 36 जणांची निर्दोष मुक्तता, दोषींना 6 जून रोजी सुनावणार शिक्षा. आंतरशासकीय संरक्षण मंचमध्ये सहभागी होण्यासाठी तसंच शांग्रीला चर्चेत सहभागी होण्यासाठी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आज जाणार सिंगापूर दौऱ्यावर. उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी आज आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ट्युनिशिया आणि उत्तर आफ्रिकेला भेट देणार. अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या अपेक्षित. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथक महाराष्ट्राच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आज उस्मानाबादचा पाहणी दौरा करणार. नमामी चंद्रभागा प्राधिकरण स्थापन करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. ठाणे जिल्ह्यात भिवंडीच्या कणेरी भागात कापड डाईंग कारखान्याला आग, जीवितहानी नाही. पावसाळी आपत्तींना तोंड देण्यासाठी कोकण रेल्वे प्रशासन संपूर्णपणे सज्ज, कोकण रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापकांचं निवेदन. जाकार्ता इथं सुरू असलेल्या इंडोनेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा ही जोडी महिला दुहेरीच्या, तर मनु अत्री आणि बी सुमित ही जोडी पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत दाखल. ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेचा कार्यक्रम जाहीर. 1 ते 17 जून 2017 या कालावधीत इंग्लंडमध्ये होणार स्पर्धा. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झाचा मिश्र दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं ईशान्य भारतात क्रिकेटचा विकास करण्यावर केंद्रित केलं लक्ष, बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांचं प्रतिपादन.